Hi friends, Ruchkar Khana Khajana या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला चकोले कसे मी करते ते शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी ते मोठे 2 बाउलभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालते. आणि एक अर्धा चमचाभर इथे ओवा घेतलेला आहे, त्या हातावर चोळून मी घालते याच्यामध्ये. आता हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. थोडं थोडंसं पाणी घालून याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता अशा पद्धतीने ते घट्ट मळलेलं आहे. आता ह्याला आपण थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घेऊया. थोडंसं जास्त तेल लावावं लागतं, म्हणजे लाटताना ते पोळपाटाला चिकटणार नाही. अशा पद्धतीने थोडंसं दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छान अगदी भिजलं जाईल नंतर हे व्यवस्थित. आता असा हा गोळा आता तयार झालेला आहे. आता याला आपण 10 मिनटं रेस्ट द्यायची आहे. आता हे पीठ व्यवस्थित 10 मिनटं भिजलेलं आहे. तोपर्यंत आपण आता फोडणीची तयारी करूया. मी ते कढईमध्ये एक मोठा चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल ऑलरेडी गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकली. आता जिरा एक चमचाभर टाकलेली आहे आणि याच्यामध्ये 3-4 पाकळ्या लसणाच्या मी अशाच तुकडे करून टाकलेले आहेत. आणि त्यानंतर थोडंसं आलं किसून टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आता लाल मिरच्या, सुक्या मिरच्या त्याही टाकत आहोत. आता याच्यामध्ये मी पाणी ॲड करते आणि आता हा गॅस आपल्याला बारीक करून ठेवायचा आहे. अजून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे. याच्यामध्ये अजून थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे.
आता हे बारीक गॅस करून ठेवायचं आणि या पाण्याला थोडीशी आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण चकुल्यांचं लाटून घेऊया.
आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि ते स्प्रेड करून घ्यायचं आहे हाताने. आणि हा जो गोळा आहे हा छान असा मस्त पसरून घ्यायचा आहे थोडासा आणि तो तेल लावूनच लाटून घ्यायचा आहे आपल्याला, पीठ लावायचं नाही ह्याला अजिबात. तुम्हाला जितकी पातळ हवी पोळी तेवढी पातळ तुम्ही करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने पुन्हा थोडंसं तेल लावायचं आहे. याला थोडंसं तेल लावाल तितकं हे छान आपल्याला नंतर तुकडे पण याचे छान निघतील. एकसारखं सगळीकडून लाटून घ्यायचं आहे आणि आता चाकूच्या सहाय्याने याचे तुकडे करायचे. या पोळीला गोल आकार आलाच पाहिजे असाही नाही आहे, याचे बारीक तुकडे करायचे आहेत आपल्याला. तुम्हाला साईज जितका मोठा लहान काही ठेवायचा असेल तसा तुम्ही ठेवू शकता. मी डायमंड शेपमध्ये म्हणजे शंकरपाळीच्या शेपमध्ये इथे हे कट करून घेते.
आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. हे जे आपण तुकडे केलेले आहेत पोळीचे ते याच्यामध्ये सोडायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं बॉईल करून घ्यायचं आहे. चला तर ही अशीच प्रोसेस आपण आता कंटिन्यू करून हे सगळे आता आपण बॉईल करायला ठेवूया.
आता अशा पद्धतीने सर्व इथे लाटून याच्यामध्ये कट करून घातलेलं आहे. थोडंसं खाली वर करूयात आपण, नाहीतर वरचे थोडेसे कच्चे राहण्याची शक्यता आहे. हे व्यवस्थित अगदी छान असं बॉईल झालं पाहिजे. थोडंसं वरचेवर हलवत राहायचं, म्हणजे खालचे वर वरचे खाली हे तुकडे होतील. याला व्यवस्थित आता बॉईल करूयात आपण. आता इथे बऱ्यापैकी शिजलेलं आहे, पण पाणीही कमी झालेलं आहे. सो मी आता याच्यामध्ये थोडंसं अजूनही पाणी ॲड करते, जेणेकरून व्यवस्थित ते तुकडे सगळे शिजले गेले पाहिजे. हे पहा, आता याच्यावरून लक्षात येते दाबल्यावर की शिजलेले आहेत. तुकडा पडलेला आहे. अजून एक 2-3 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजत असताना मी थोडंसं मीठ याच्यामध्ये ॲड करणार आहे. आपण पीठ भिजवताना तसंही ॲड केलंच होतं मीठ, पण थोडंसं मी ॲड करते जेणेकरून त्याला अजूनही स्वाद आतमध्ये जाईल मिठाचा. आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
शक्यतो नॉनस्टिक भांडं ठेवायचं, नाहीतर खाली हे चिकटतात, जळतात. हे खाली चिकटले गेले की. हे पहा, आता हेही घट्ट झालेलं आहे. हे पहा, तुकडे पडतायत. या स्टेजला मी इथे तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे आणि ती घोटून पण घेतलेली आहे, ती याच्यामध्ये ॲड करते. तुम्हाला जसं याचं प्रमाण ठेवायचं आहे डाळीचं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. छान असं याला उकळू द्यायचं आहे. डाळ एकजीव झालेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये बाकीचे आपण मसाले ॲड करूया. इथे एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर कलर छान येण्यासाठी प्लेन मिरची पावडर घातलेली आहे आणि इथे कांदा लसूण मसाला 2-2.5 चमचे घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्हाला कसं हवं तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं याला थोडंसं मीठ, म्हणजे आपण डाळ घातली त्या डाळीच्या स्वादासाठी आपण आता थोडंसं थोडंसं मीठ घालायचं आहे. अगदी थोडंसं आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. ऑलरेडी ही रेसिपी आता झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण वरून कोथिंबीर ॲड करूया. अशा पद्धतीने ही रेसिपी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण आता
अशा पद्धतीने ही चकुल्याची रेसिपी तयार आहे. आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.